राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची बातमी. deepak kesarkar साताऱ्याच्या दरे गावात Eknath Shinde यांना भेटण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र शिंदेकडून केसरकर यांना भेटण्यास नकार देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्याला अधिकची माहिती देतील. सुजित, केसरकर भेटीसाठी दाखल झालेत, मात्र शिंदेंनी नकार दिला, नेमकं काय कारण?
ऋतुजा, ही आपल्याला एकनाथ शिंदेचे अतिशय एक जवळचे सहकारी आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला ही माहिती मिळालेली आहे की deepak kesarkar हे तापोळ्यापर्यंत आले होते आणि तापोळ्या थ्रू दरेगावात याला बोटीनी किंवा त्या बार्जनी यावं लागतं. ज्यावेळेस हे सगळं कळालं, म्हणजे इथं ज्यावेळेस दरेगावामध्ये ही माहिती मिळाली की deepak kesarkar येणार आहेत, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना स्पष्ट सांगण्यात आलं की मी आता काही तुम्हाला भेटणार नाहीये. अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी कुणालाही न भेटण्याचं एक ठरवलेलं दिसतंय. कारण का कुठलाही मंत्री आला, आमदार आला, आता अनेक कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या या दरेगावाच्या बाहेर समोर आहेत. अनेक ठिकाणी लॉन्चेस आणि ज्या बोटी ज्या दरेगावापर्यंत येतात त्याही बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. इथं जर दरेगावात कुणाला जर यायचं असेल तर स्पेसिफिक महाबळेश्वर पोलीस ठाण्याचे जे पोलीस इन्स्पेक्टर असतील किंवा दरेमधले मुख्यमंत्र्यांच्या जवळची जी माणसं असतील त्यांना कॉल करून त्यांनी येस म्हटल्याशिवाय कुणालाही दरेगावामध्ये पाऊल ठेवलं जात दिलं जात नाहीये. कुठल्याही राजकीय नेत्याला मुख्यमंत्री आता भेटत नाहीयेत. सर्वात महत्वाचं जे आपल्याला आपली जी ब्रेकिंग बातमी आहे की दीपक केसरकरांना जर नका मुख्यमंत्र्यांनी भेटण्यासाठी नकार दिला असेल म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी महत्वाचं प्लॅनिंग दिसतंय आणि मुख्यमंत्री भेटत नाहीयेत. मे बी माध्यमांसमोर येऊन मुख्यमंत्री काय बोलतायत का याकडे आता सर्व माध्यम प्रतिनिधींचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित.
तुर्तास ऋतुजा, ही एवढी अपडेट आहे.
आणि निश्चित सुजित, जसं आपण सांगताय त्यांच्या डोक्यात नेमकं काहीतरी चाललेलं आहे, कारण संजय शिरसाट यांनी सुद्धा अगदी अलीकडेच वक्तव्य केलेलं होतं, जेव्हा मोठा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते दरेगावात जातात आणि त्यामुळे आता मोठा निर्णय खरोखर होतो का हे आगामी काळात आपल्याला पाहायचंय. सुजित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.